रामकृष्ण हरी मंडळी, आज पुन्हा एकदा AI दिंडीबरोबर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये तरडगाव ते फलटण या टप्प्यासाठी सहभागी होण्यासाठी मी घरातून 3 वाजून 40 मिनिटांनी निघालो आणि आमच्या बसच्या पिकअप पॉईंटकडे जाऊन पोहोचलो. पिकअप पॉईंटला गेल्यानंतर एक 5-10 मिनिटांमध्येच आमची बस आली. बसमध्ये मी आणि इतर माऊली जे या पिकअप पॉईंटसाठी रजिस्टर केले होते तसे आम्ही सर्वजण बसमध्ये बसलो आणि आमची बस हडपसरच्या दिशेने निघाली. हडपसरमधील ट्रँगल ब्रिजजवळ इतर बसेस आलेले होते. आमची बस तिथे गेली आणि आम्हाला आयोजक माऊलींनी नेहमीप्रमाणे AI दिंडीच्या टोप्या आणि ड्राय स्नॅक्स देण्यात आले. स्नॅक्समध्ये आम्हाला 2 चपाती, त्याच्याबरोबर चटणी, खाकरा, पार्ले बिस्किटाचा पुडा आणि एक पाण्याची बॉटल देण्यात आली. परत सर्व बसेस आमच्या दिवेघाटाच्या दिशेने निघाले आणि दिवेघाट पूर्ण चढल्यानंतर आम्ही काळेवाडी येथील पंचवटी रेस्टॉरंटमध्ये वॉशरूमसाठी थांबलो. पंचवटी रेस्टॉरंट येथे सर्वांनी फ्रेश होऊन ज्यांना ज्यांना फोटो काढायचे असतील त्या सर्वांनी फोटो काढले आणि परत आम्ही सर्वजण बसमध्ये बसलो आणि आमच्या सर्व बसेस सासवड, जेजुरी, वेल्हा, नीरा, लोणंद मार्गे तरडगावला पोहोचलो. तरडगावला आम्ही ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचा जिथे मुक्काम होतो त्याच्या अगोदरच उतरलो होतो, त्यामुळे रस्त्यावरती फारशी गर्दी नव्हती. दिंडीची सुरुवातच आम्ही भजनाने सुरू केली. हे आहेत विठ्ठल माऊली, AI दिंडीचे मृदंगवादक. यानंतर आम्ही इतर दिंड्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांचे नामस्मरण आणि भजन करत फलटणच्या दिशेने निघालो. आम्ही जसजसे पुढे जाऊ लागलो तर तसे वारकऱ्यांची गर्दी वाढायला लागली. आता गर्दी जरी वाढली असली तरी जिथे जिथे जागा मिळेल, जिथे जिथे शक्य आहे त्या ठिकाणी थांबून आम्ही भजन म्हणू लागलो. आमच्या भजनाला आमचे मृदंगवादक विठ्ठल माऊली यांची साथ असल्यामुळे आमच्या सर्वांच्यामध्ये भजन म्हणायला खूप उत्साह येत होता.
आम्ही जसजसे पुढे गेलो तसतशी गर्दी आणखीनच जास्त वाढत गेली. वरून ऊन देखील वाढलेले होते, परंतु अधूनमधून येणारे आभाळ आणि वाऱ्याचे झुळूक आणि तसेच गर्दीमधून येणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि विठ्ठलांच्या भजनांचा, नामस्मरणाचा जो आवाज होता त्याच्यामुळे उन्हाचा जास्त त्रास झाला नाही. आणि चालत चालत आम्ही पोहोचलो तरडगाव येथे, जिथे ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम होता. तिथे रांगेमध्ये प्रचंड गर्दी असल्यामुळे आम्ही लांबूनच दर्शन केले आणि आम्ही फलटणच्या दिशेने परत मार्गस्थ झालो. त्यानंतर पुढे जाऊन दिंडी क्रमांक 25 मध्ये आम्ही रस्त्याच्या कडेला जेवणाचा आस्वाद घेतला. जेवणामध्ये आम्हाला पिठलं, भाकरी, ठेचा आणि स्वीट्स देण्यात आले. जेवण केल्यानंतर प्रत्येकाने आपापली ताटे रस्त्याच्या कडेला कुठे इतरत्र फेकून न देता आम्ही प्लास्टिकच्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवली. सर्व माऊलींचे जेवण झाल्यानंतर आम्ही आमच्या विश्रांतीच्या ठिकाणी गेलो आणि इंग्लिश स्कूल निंबोरे येथे. तिथं थोड्या वेळ सर्वांनी विश्रांती घेतल्यानंतर आम्ही परत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी रस्त्याला आलो. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आली. पालखीला तुम्ही बघू शकता, दोन्ही बाजूनी दोर लावलेला आहे आणि पोलिसांनी दोर घट्ट पकडून व्यवस्थित लाईन केलेली आहे. त्यामुळे कुठलीही चेंगराचेंगरी किंवा काही दुसऱ्या इतर घटना होण्याची शक्यता कमी असते. ही पालखी जागोजागी काही सेकंद, 1 मिनिट, 2 मिनिट इतर भाविकांना दर्शन घेण्यासाठी थांबते आणि परत मार्गस्थ होते.
त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी विसाव्यासाठी आलेली होती. त्यावेळी पालखी रथामधून ज्या ठिकाणी विसावा आहे त्या ठिकाणी थोड्या वेळासाठी ठेवण्यात येते. विसाव्याच्या ठिकाणी सर्व माऊलींना रांगेमध्ये उभं राहून दर्शनाची सोय करण्यात येते. परत ती पालखी रथामध्ये ठेवून परत ती पुढच्या दिशेने मार्गस्थ होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो हॉटेल माऊली येथे. पुण्याकडे येणारे रस्ते पूर्ण जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत आम्ही हॉटेल माऊली येथे भजन, भारुड आणि गवळणीचे कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आणि साधारण 6:30च्या आसपास ज्यावेळेस रस्ते खुले करण्यात आले त्यावेळेस आम्ही परत बसमध्ये बसलो आणि आमच्या सर्व बसेस पुण्याच्या दिशेने निघाल्या. येताना वाटेमध्ये आम्ही पंचवटी हॉटेलमध्ये परत डाळ खिचडी खाल्ली आणि सर्व बसेस पुण्याच्या दिशेने निघाल्या आणि साधारणतः रात्री 10 वाजता आम्ही आमच्या पिकअप पॉईंटवरती पोहोचलो होतो.